उन्हामुळे हैराण झालेल्या नागरिकांना गुरूवारी रात्री साडेदहाच्या सुमारास दिलासा मिळाला. शिरोळ हातकणंगलेमध्ये हजेरी लावल्यानंतर वळवाच्या पावसाचं गुरूवारी रात्री Kolhapur शहरात आगमन झालं. सुमारे तासभर पाऊस झाला आणि वातावरणात काहीसा सुखद गारवा निर्माण झाला. पण आज सकाळपासून पुन्हा उष्मा वाढला, त्यामुळे आजही वळवाच्या पावसाची अपेक्षा होती. यावर्षीच्या उन्हाळ्यानं सगळ्यांनाच घाम फोडलाय. असह्य उष्णतेमुळे जीव नकोसा होतोय. त्यामुळं कधी एकदा वळवाचा पाऊस पडतो आणि उन्हाळ्यापासून थोडाफार तरी दिलासा मिळतो असं वाटत होतं. Kolhapur जिल्ह्यातील शिरोळ हातकणंगलेमध्ये यापूर्वी पाऊस झाला होता, पण अन्य तालुक्यात आणि Kolhapur शहरातही वळवाच्या पावसानं हजेरी लावली नव्हती. या पार्श्वभूमीवर गुरूवारी रात्री साडेदहाच्या दरम्यान Kolhapur आत वळीव पाऊस कोसळला. गुरुवारी दिवसभर असह्य उकाडा होता, तर सायंकाळी सहा नंतर वातावरणात थोडासा बदल झाला. रात्री दहाच्या दरम्यान जोरदार वारे सुटले आणि साडेदहाच्या दरम्यान वळवाच्या पावसानं तप्त धरणी मातेला भिजवलं. सुमारे तासभर झालेल्या पावसामुळे रात्री सुखद गारवा निर्माण झाला होता. दरम्यान सोसाट्याच्या वाऱ्यामुळे अनेक ठिकाणी झाडांच्या फांद्या पडल्या, तर वाऱ्यामुळे काही घरांच्या छपरांचंही नुकसान झालंय. सुमारे तासभर वळीव पावसानं हजेरी लावल्यानं उकाड्यापासून काही काळासाठी सुटका झाली. Kolhapur शहरासह चंदगड, इचलकरंजी, कागलमध्येही गुरुवारी रात्री पाऊस झाला. दुसरीकडे आज सकाळपासून पुन्हा उन्हाचा कडाका वाढला, त्यामुळे आजही वळीव पाऊस पडेल अशी अपेक्षा होती.